सांस्कृतिक कार्यक्रमातून भारतीय परंपरा व संस्कृती जतन करण्याचे प्रभावी आवाहन करत विठेवाडी येथील दौलत गुरुकुलच्या चिमुकल्या विद्यार्थ्यांनी विविध नृत्य, नाट्य व सादरीकरणातून उपस्थित प्रेक्षकांची मनं जिंकली. गणेश वंदनेने कार्यक्रमाची सुरुवात होत ऑपरेशन सिंदूर, युगत मांडणी, गुजराती थीम, बंगाली, राजस्थानी, पंजाबी, टुकूर टुकूर, लक्ष्मीकांत बेर्डे मानवंदना, छावा नाटिका, अहिराणी व खानदेशी नृत्य, नरसिंहा, काश्मीर नृत्य, देश रंगीला, साऊथ थीम, शिवकन्या, फुलवंती, मल्हारी खंडोबा रायाचा, रांजेगावचा पाटील तसेच आईवडिलांचे महत्त्व अधोरेखित करणाऱ्या सादरीकरणांनी कार्यक्रम रंगतदार झाला. विठेवाडी येथील Doctor D S Aher English Medium Public School, Little Angel School व ज्युनियर कॉलेज वसाका येथे दौलत कार्निवलचे मोठ्या दिमाखात आयोजन करण्यात आले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी रमेश शिरसाट हे होते, तर किड्स लर्निंग स्कूलचे संस्थापक प्रमोद रौंदळ प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. कसमादे पट्ट्यात सध्या प्रसिद्धी झोतात आलेले रील स्टार टनमारी धुराट फेम भूषण बच्छाव व अमोल सोनजे हे प्रमुख अतिथी होते. संस्थेचे चिटणीस कृष्णाजी बच्छाव, प्रशांत आहेर, चित्राताई देशमुख, डॉक्टर सुभाष आहेर, प्रशासकीय अधिकारी दिनकर देवरे, शंकर नाना निकम, विलास निकम, दिलीप मेथने, बी एड कॉलेजचे प्राचार्य व्ही एम ठाकरे, प्रबंधभूमीचे वार्ताहर शरद पवार, सोपान सोनवणे, नाना पाठक यांच्यासह उपस्थित होते. यावेळी लिखिता पवार व प्रियंका अहिरे यांचा सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाचे प्रास्ताविक शाळेचे प्राचार्य बी के पाटील यांनी केले. रमेश शिरसाट व विलास रौंदळ यांनी विद्यार्थ्यांना पुस्तकी ज्ञानासोबत सामाजिक व व्यवहार ज्ञान देण्याची गरज अधोरेखित केली. हे ज्ञान सामाजिक परंपरा जतन करतच मिळते, असे मत त्यांनी व्यक्त केले. दीपाली भालेराव, कल्पना नंदाळे, सारिका निकम व मयूर ठाकरे यांनी कार्यक्रमाचे सूत्रसंचालन केले. दौलत गुरुकुलचे सांस्कृतिक विभाग प्रमुख हर्षद बच्छाव, समन्वयक उमेश देवरे, शाळेचे पर्यवेक्षक सी जी खैरनार, मनोज शेवाळे, शुभांगी सावंत, अनुजा आहेर तसेच सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या सहकार्याने वार्षिक स्नेहसंमेलन उत्साहात संपन्न झाले. प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजसाठी शरद पवार, भौर.